नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? सगळे आनंदी राहा, हसत खेळत राहा, मजेत राहा. आणि बाई, मी आता पावसाचे व्हिडिओ आपण टाकलेत आपल्या चॅनलवरती आणि मी का सांगतोय पावसाळ्यात फिरा, तर त्याचा तुम्हाला एक ऑनलाईन म्हणजे डिजिटल अनुभव माझ्या चॅनलवरती घेता येईल. पण ते फक्त मित्रांनो एक रेफरन्स घ्या आणि प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्यांनी निसर्ग अनुभवा, खरंच फिरा. सो मित्रांनो, ह्याच्या आधीचा जो माझा व्हिडिओ होता हा आपला शिर्डी, मुंबई ते शिर्डी हा प्रवास मी केला, ती पूर्ण जर्नी आता मित्रांनो ह्याच्यानंतर येणार. तो प्रवास मी आता जस्ट करून घरी आलेलो आहे, तो व्लॉग याच्यानंतर येणार आहे. पण त्याच्या आधी मित्रांनो आपल्यासाठी एक पटकन आपल्यापर्यंत माहिती पोहोचावी त्यासाठीचा माझा हा एक छोटासा व्लॉग आहे. सो मित्रांनो, मुंबई शिर्डी हा प्रवास मी माझ्या आयुष्याच्या मध्ये म्हणतात ना, मी असं खूप वेळा केलेला आहे आणि अनेक माध्यमातून मी केलेला आहे. मी वंदे भारतनी केलेला आहे, लक्झरी बसने तर मी लहानपणापासून जात होतो, मी गाड्यांनी प्रवास केलेला आहे. आणि त्यानंतर आता समृद्धी महामार्ग चालल्यानंतर आपल्याकडे रस्त्याचा सुद्धा पर्याय होता. आधी आपल्याकडे ओल्ड आपला जो nashik highway होता तोही होता. त्याच्यानंतर nashik हायवेमध्ये सुद्धा आपल्याला दोन ऑप्शन होते. आपण nashik करून आपण सिन्नर मार्गे आपण शिर्डीला जात होतो. त्याच्यानंतर एक रस्ता निघाला की आपण घोटीवरना घोटी करून आपण सिन्नर करून मग आपण आता शिर्डीला जात होतो. आणि आता समृद्धी महामार्ग झाला आणि आता समृद्धी महामार्ग थेट आपला आमने म्हणजे भिवंडीच्या जस्ट पुढे आमने इकडनं चालू झालाय, तो सगळं स्किप करून डायरेक्ट आपल्या शिर्डीला घेऊन जातो. म्हणजे जिकडे आपण समृद्धीमधनं बाहेर पडतो, तुम्ही आधी माझा एक व्हिडिओ आहे आणि आता परत येणार, त्याच्यामध्ये आपल्याला कळलंच असेल की जिथे समृद्धी संपतो तिकडनं एक 7-8 किलोमीटरमध्ये साईबाबांचं मंदिर आहे. सो माझ्या या प्रवासामध्ये म्हणजे आता जे मी रेकॉर्ड करतोय, सो मित्रांनो मी जाताना काल शनिवार होतं, मी जाताना काल मी समृद्धी महामार्ग घेतला होता. 7 तारीख होती, 7 जून आहे, मी तुम्हाला डेटाही सांगतो. 7 जूनला मी हा रेकॉर्डिंग केली समृद्धी महामार्गाची. 5 तारखेला 2 दिवसाआधीच आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांनी तर रस्त्याचं उद्घाटन केलं आणि 2 दिवसात लगेच माझा एक बोलतात ना अर्जन्सीमध्ये प्लॅन झाला, मी ते जर्नी केली. सो मित्रांनो, आमने ते शिर्डी हा जो समृद्धी महामार्गाचा प्रवास आहे, हा प्रवास खरंच खूप चांगला आहे. आणि समृद्धी महामार्गाचा जो मित्रांनो टोल आहे हा आहे 2 रुपये 6 पैसे पर किलोमीटरसाठीचा टोल आहे. जर तुम्ही आमनेवरनं म्हणजे जिकडनं समृद्धी महामार्ग चालू होतो तिकडनं जर तुम्ही शिर्डीपर्यंत गेलात तो आत्ताचा जो रेट आहे आणि मला वाटतं आता हा पुढच्या वर्षभर हाच रेट राहणार आहे. सो तो रेट मित्रांनो 375 रुपये हा आपल्याला टोल पडतो. आमने समृद्धी महामार्ग डायरेक्ट आपण शिर्डीला जातो, त्याच्यामध्ये 8 किलोमीटरचा बोगदा येतो. याच्यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे मित्रांनो तो नक्की पहा. 8 किलोमीटरचा वाहतुकीचा बोगदा मित्रांनो आपण कधी बघितला नसेल. आणि महाराष्ट्राच्या त्या पट्ट्यामध्ये म्हणजे आपलं नाशिकच्या पुढच्या पट्ट्यामध्ये तिकडे तर असे ॲजसर असे एवढे लांब लांबपर्यंत डोंगरच नाही, तर त्यांच्यासाठी 8 किलोमीटरचा बोगदा म्हणजे हा एक बोलतात ना अप्रतिम अनुभव असणार आहे. तर त्यामुळे तो व्हिडिओ नक्की बघा. सो येताना मित्रांनो मी प्लॅन केलं की आपला जुना जो आपला nashik highway होता, ज्या रूटचा मी ह्याच्या एवढ्या वर्ष जो रूट आपण मी यूज करतो, तर म्हटलं तो रूट सुद्धा आपण एक ऑप्शनमध्ये घेऊन बघू. कारण ही गाडी घेतल्यापासून मी 3 वेळा शिर्डीला गेलो आणि तिन्ही वेळेला मी समृद्धी महामार्ग घेतला. तर म्हटलं आता एक खेप याही जर्नीत मारू, म्हटलं तुमच्यापर्यंत ही माहिती मला पोहोचवता येईल.
सो त्याचाही मित्रांनो पूर्ण विश्लेषणवाला व्हिडिओ आता ह्याच्यानंतरच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे रस्ते कसे आहेत, काय कसं आहे, ते सगळं डिटेल तुम्हाला ह्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर तुम्ही एक लॉंग व्हिडिओ, तर तुम्हाला फुल रस्त्याचं व्हिज्युअलायझेशन कसं आहे ते बघायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता. पण एक शॉर्टसाठी मी तुम्हाला सांगतो की मित्रांनो त्याच्यामध्ये बघा 140 रुपयाचे 2 टोल लागतात आणि त्याच्यानंतर एक टोल लागतो हा 40 रुपयाचा. सो टोटल मित्रांनो 320 रुपयाचे टोल लागतं आपल्याला जर आपण ओल्ड रस्ता म्हणजे samruddhi mahamarg आपण कुठेच घेतला नाही, म्हणजे आपण ठाण्यावरनं डायरेक्ट आपण भिवंडी मार्गे आपण सरळ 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 करत आपण घोटीपर्यंत जातो आणि घोटीवरनं सुद्धा आपण म्हणजे म्हणतात ना आतमधल्या गावातल्या बुद्रुकवाल्या गावातल्या रोडने आपण सिन्नरला जातो आणि सिन्नरवरनं मग आपण शिर्डीला जातो. तो मुंबई म्हणजे भाईंदर ते शिर्डी हा दोन्ही प्रवास मी तो केलेला आहे आणि दोन्हीमध्ये जवळजवळ 50 रुपयांचा टोलचा फरक आहे. सो टोल वाईज मित्रांनो मी आपल्याला सांगेन की samruddhi mahamarg हाच बेट आहे, जेमतेम 50-80 रुपये एक्स्ट्रा जातात, पण खूप सुखकर आहे मित्रांनो. म्हणजे म्हणतात ना ते म्हणजे म्हणतात ना कसलीच दगदग नाही आहे, फक्त तुम्हाला स्टेअरिंग पकडून 3-3.5 तास फक्त असं पकडून बसायचं, गाडी चालली आहे, तुम्ही स्पीड कंट्रोल करा, ओव्हर स्पीड करू नका, 70 80 90 तिथे तर 120 पर्यंत स्पीड अलाउड आहे समृद्धी महामार्गावरती, पण 100 पर्यंत आपण आरामात क्रूज करत जाऊ शकतो, मस्त रस्ता येतो. आणि हा रस्ता आहे मित्रांनो, आता मी या रस्त्याला आलो, ह्या रस्त्याला फक्त म्हणतात ना म्हणजे जिथे समृद्धी आता संपतोय तिकडनं ठाण्याला यायला जो पट्टा आहे त्याच पट्ट्यामध्येच कटकट आहे. बाकी जिकडनं समृद्धी टर्न झाला आणि त्याच्यानंतरचा जो पूर्ण मित्रांनो जो रोड आहे ना तो रस्ता पूर्णपणे रेडी आहे. म्हणजे ओल्ड हायवे सुद्धा म्हणतात ना एक in terms of road quality किंवा इन टर्म्स ऑफ ट्रॅव्हल जे आहे तो एक रस्ता खरंच खूप चांगला आहे. ओव्हरऑल तिथे जर्नी चांगली होते, आजचा जसा काय प्रॉब्लेम नाही येत आपल्याला, मजा आली. म्हणजे ओव्हरऑल जो घोटीला जो आपण कनेक्ट करतो, मी 2 वर्ष आधी जेव्हा मी बाईकनी गेलो होतो त्यावेळेला त्या पट्ट्यामध्ये त्या रस्त्याचं काम चालू होतं, त्यावेळेला बाईक प्रचंड हालत झाली होती, वैताग आलेला. पण आताही तसं काही झाले नाही. घोटीचं जे बुद्रुक म्हणजे ते आपलं चौक आहे तिकडनं ते प्रॉपर सिन्नरला जिकडे घोटीचा जो रोड संपतो तिथपर्यंत बाई सुसाट गाडी जाते, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आपण जर कधी तो ओल्ड घ्याल किंवा त्या रस्त्याने जाल तर एक गोष्ट लक्षात घ्या, तिथे गावखेडे भरपूर आहेत. मध्ये मध्ये म्हणतात ना आपले स्प्लेंडरवाले जे आपले गावातले जे ग्रामस्थ असतात ते रोडवरती असतात किंवा गावं असतात, त्यामुळे तिकडे ओव्हरस्पीड करू नका. रस्ता आपल्याला खाली भेटतो पण अजिबात ओव्हरस्पीड करू नका. आणि स्पेशली मुंबई nashik हायवेवरती मित्रांनो म्हणतात ना पोलिसांचे हे बोलतात ना ते कुठेतरी झाडाच्या आडोशाला स्पीड कॅम हे नक्की असतात, त्यामुळे त्याबद्दल थोडी सावधगिरी बाळगा. मुंबई nashik हायवेला जर येत असाल तर मी आपल्याला रेकमेंड करीन 80च्या वरती भावांनो अजिबात जाऊ नका. कुठे ना कुठेतरी तुमचं स्पीडचं चलन हे म्हणतात ना एक 70 ते 80% मी तुम्हाला सांगतो तुमचं स्पीडचं चलन खटणार. आज मला नाही भेटलं पण ह्याच्या आधी जेव्हा मी गेलो होतो त्यावेळेला तिकडे ते होते, त्यामुळे त्या गोष्टीची थोडीशी काळजी घ्या. आता मित्रांनो शिर्डीला जायला तुम्हाला 2 ऑप्शनचं एक संक्षिप्त म्हणजे एका लाईनमध्ये जर मला सांगायचं झालं शेवटी तर तुम्हाला मी एक सांगतो, जर तुम्हाला शिर्डीला जायची घाई आहे ना, म्हणजे तुम्हाला डेस्टिनेशनला पोचायची घाई आहे ना, तुम्हाला जर्नी एन्जॉय नाही करायची नाही, मला पटकन शिर्डीला जायचं आहे, तर मित्रांनो samruddhi mahamarg का सुसाट तुम्ही जाता. पण तुम्हाला बोलतात ना एक रस्त्याची मजा घेत जायचं आहे, म्हणजे बोलतात ना आजूबाजूचं लोकवस्ती असेल किंवा रस्त्यातले गोष्टी तुम्हाला अनुभवत जायचं, तुम्हाला हॉटेलला थांबायला आवडतं, तुम्हाला हॉटेलमध्ये किंवा तुम्हाला कुठेतरी चहाच्या टपरीवरती चहा पियाला आवडतं वगैरे, असं सगळं करत म्हणजे प्रवासाचं एक मजा करत जर तुम्हाला जायचं असेल ना शिर्डीला, तर मी आपल्याला सांगेन की ओल्ड nashik highway घ्या. आता हेच समृद्धीमध्ये मित्रांनो म्हणतात ना काही नाही आहे भाई, ओसाड रस्ता आहे तो. फक्त एक पेट्रोल पंप आहे जो माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी बघितलेला आणि तो ह्याच्या इगतपुरीच्या नंतर आहे. म्हणजे इकडचे जे 70 किलोमीटर जे आता ह्या लोकांनी उद्घाटन केले, म्हणजे इगतपुरीपासून ते आमनेपर्यंत ह्या 70 किलोमीटरमध्ये फक्त इगतपुरीच्या टोलच्या बाहेर मित्रांनो, टोलच्या नंतर तिथे फक्त टॉयलेट आहे, खाण्यापिण्याची कसली कसली सोय नाही आहे. त्यामुळे समृद्धीला जात असाल आणि आपल्याबरोबर जर मुलं बाळं वगैरे किंवा महिला वगैरे किंवा फॅमिली असेल तर मी आपल्याला रेकमेंड करीन पुरेसं पाणी घेऊन चला आणि खाद्यपदार्थ वगैरे जर लहान मुलं असतील तर थोडंसं कॅरी करा, कारण त्या रस्त्यावरती याचं जसं काही नाही. त्याच्या बिलकुल व्यतिरिक्त मित्रांनो हा जो रस्ता आहे ना, खालचा रस्ता, हा थोडासा जिवंत रस्ता असा वाटतो, सजीव रस्ता वाटतो. म्हणजे रस्त्याच्या दोन्ही कडेला काय ना काहीतरी, काय ना काहीतरी चालू आहे, कुठेतरी काहीतरी चालू आहे, काय ना काहीतरी. सो हे आपण एक एन्जॉय करत जात असतो, त्याच्यामुळे ते एक बघायला बरं वाटतं की म्हणजे काय ना काहीतरी जीवन आहे, हे आहे ते आहे. ह्याच्या बिलकुल व्यतिरिक्त म्हणजे समृद्धीला असं दोन्ही साईडला म्हणजे असं काहीच नाहीये, लोकवस्ती कुठेतरी छोटीशी अशी लोकवस्ती असते आणि भाई ओसाड असतो पूर्ण, कुठे काही नसतं. सो एक शेवटी हे एक लाईन, जर तुम्हाला घाई असेल तर तुम्हाला वन डे रिटर्न जर तुम्ही शिर्डीवरनं मारत असाल, म्हणजे आता सकाळी जाताय आणि संध्याकाळी येताय, तर तुम्ही असं करत असाल तर समृद्धी घ्या. आणि जर तुम्ही शिर्डीला जाऊन तुम्ही थांबणार असाल तर दोघांपैकी एक वेळा किंवा जाताना किंवा येताना मी आपल्याला सजेस्ट करीन की तुम्ही खालच्या लेननी या. याचं सांगायचं मित्रांनो एक उद्देश असा सुद्धा आहे ना की या खालच्या लेनमध्ये मित्रांनो भरपूर सारे हॉटेल आहेत किंवा असे छोटे व्यावसायिक आहेत आणि प्रामुख्याने मित्रांनो हे छोटे व्यावसायिक आहेत ना, आपले मराठी बांधव आहेत, आपले महाराष्ट्रातले बांधव आहेत, तर त्यांना कुठेतरी सपोर्ट करणं हे आपलं काम आहे. त्यांचा थोडी म्हणजे बोलतात ना त्यांचा पोट, त्यांचा उदरनिर्वाह किंवा त्यांचं घर, मुलांचं शिक्षण वगैरे त्या हॉटेलवरती डिपेंडेंट असतं. त्यामुळे एक वेळची जर्नी मित्रांनो आपल्याला वेळ असेल तर मी असं आपल्याला फोर्स नाही करत, आपल्याला जर घाई घरी यायची असेल तर आपण येऊ शकता, पण एक वेळेची जर्नी इकडनं करा, थोडं तिकडे थांबा, काहीतरी खा. आम्ही असंच नाही सांगत हॉटेलमध्ये का ढाब्यावरती छोटंसं चहा नाश्ता करा, पण एक म्हणतात ना आपला जे एक समाजाला जे आपलं एक देणं असतं ना, आता आपण गाडी वगैरे जातो, बाबांनी आपल्याला एवढं आपल्याला चांगलं दिलं की आपण गाडीने वगैरे फिरू शकतो. सो थोडासा त्यातलं कुठेतरी फायदा ह्या बोलतात ना आपले जे मराठी बांधव आहेत, जे मराठी छोटे उद्योजक आहेत त्यांच्यापर्यंत आपला हा फायदा पोचू द्या.
सो मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला परत एकदा सांगतो, 375 रुपये हा समृद्धी आमने ते शिर्डीचा टोल आहे आणि 140चे 2 आणि 80 320चा जो टोल आहे हा आपल्याला खालना पडतो. तर 320 आणि 375 जेमतेम 60-70 रुपयाचा एक, हा 55-60 रुपयाचा एक काहीतरी फरक आहे. सो हा टोलचा फरक पडतो. रस्ते दोन्ही चांगले आहेत. मी आत्ता तर सांगतो, मी पावसाचं मी खालच्या रोडचं नाही सांगू शकत, पण आज 6 जून, आज 8 जून आहे, मी आता आलो आहे. सो आज तरी तो रस्ता खरंच खूप चांगला होता आणि रस्त्याची क्वालिटी अशी वाटत होती, प्रॉपर डांबरीकरण रस्ता होता आणि फक्त थोडं थोडं मध्ये जिथे आता ते ब्रिजचं वगैरे काम चालू आहे, पण ठीक आहे, असं म्हणजे दगदग जाणवत नाही. दगदग कुठे जाणवते? जिथे भिवंडी चालू होते ना, म्हणजे जिथे समृद्धी संपतो तिकडनं आपण जेव्हा ठाण्याला त्या पट्ट्यामध्ये दगदग जाणवते, बाकी पुढे कुठे दगदग नाही आहे. शेवटी ऑप्शन आपला तर आपल्याला कुठचा मार्ग घ्यायचा. जर ही माहिती आवडली असेल मित्रांनो तर नक्की थोडासा वेळ काढा. याच्यानंतर तो पूर्ण प्रवास मी रेकॉर्ड केलाय, तो एक थोडा मोठासा व्हिडिओ आहे, सो तोही आपण बघा. आणि आतापर्यंत मित्रांनो आपण खरंच खूप प्रेम दिलाय, सहभाग केलाय चॅनलला. माझ्या थोडासा बॅकसाईड आला, त्या बॅकसाईडमध्ये सुद्धा मित्रांनो आपण मला सपोर्ट केला, आपलं प्रेम दिलाय, त्याबद्दल मी मनापासून आपला खरंच खूप आभारी आहे. साईबाबांची, सगळ्या देवतांची आपल्यावरती कृपादृष्टी असो. मित्रांनो खरंच पावसाळा चालू झाला, फिरत राहा, याच एका म्हणण्यावरती या व्हिडिओची सांगता करतो. धन्यवाद.